आपण आलेलो आहोत महाड विधानसभा क्षेत्रामधील भाले या गावामध्ये. भाले या गावामधील ग्रामस्थांकडून आपण जाणून घेणार आहोत की महाड या विधानसभा क्षेत्रामधील या गावकीचा कल कुठे आहे. बाबुशेठ खानविलकर हे मोठं नेतृत्व या गावाचं आहे आणि त्यांनी आता नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेनेमध्ये उबाठामध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्याचा मतदारांवरती किती परिणाम होणार आणि या गावकीचं मतदान कुठे जाणार हे आपण जाणून घेऊया येथील ग्रामस्थांकडूनच. तर चला या जाणून घेऊया ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. नमस्कार काका, आपण या गावचे रहिवासी आहात.
नमस्कार. रहिवासी.
आता महाड विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुका लागल्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची रणधुमाळी उडालेली आहे.
हो,
तर या निवडणुकांची रणधुमाळी उडालेली असताना आपल्या या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोण उमेदवार आहेत तुम्हाला माहिती आहे?
होय होय. आमच्याकडे स्नेहल जगताप आणि भरत शेठ गोगावले.
तर तुम्हाला काय वाटतंय की एकंदरीत या निजामपूर विभागामध्ये तुमच्या गावामध्ये कोणाच्या नावाची चर्चा जास्त आहे?
आमच्या गावामध्ये जास्त स्नेहल जगतापची प्रतिक्रिया जास्त आहे.
त्यांची चर्चा जास्त आहे का बरं स्नेहल जगताप का?
जास्त आहे. 3 वेळा आमदार केले, काय कामं केले 3 वेळा आमदारांनी?
हा,
फक्त लोकांना पॉकेट दिली, दुसरं काही केलेलं नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून या इथे विकास कामं झालेली नाहीये.
विकास काम आमच्या भालेगावात एकही फक्त एक रस्ता बनवलेला आहे 15 वर्षात. 15 वर्षानंतर काही काम केलेलं नाही.
आता तुम्ही बाबूशेठ खानविलकर यांच्यासोबत पक्षप्रवेश केलेला आहे का?
हो
म्हणजे पूर्ण गावकीने पक्षप्रवेश केला?
हो, जवळजवळ 80% लोकांनी केलेला आहे.
या विभागामधील जे मतदान असेल त्यांचा जो कल असेल मतदारांचा तो स्नेहल जगताप यांच्या बाजूने असेल का?
स्नेहल जगतापचाच आहे, स्नेहल जगतापचाच आहे.
नमस्कार.
आपल्या इथे Mahad vidhansabha क्षेत्रामध्ये कोण उमेदवार आहे तुम्हाला माहिती आहे?
एक bharatshet gogavle आणि एक माणिकराव जगतापची मुलगी, नाव नाही मला माहिती, ठाकरे गटाची.
नाव माहिती नाही. ठाकरे गटाचे. तर आपल्या तुम्ही भालेगावचे ग्रामस्थ आहात.
हां,
भालेगावामध्ये कोणाची जास्त चर्चा आहे?
जगताप
जगतापांची. का जगताप का बरं?
शिवसेनेवाले म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आहे ना ते,
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या म्हणून. म्हणजे तुम्हाला ठाकरे की शिंदे असा जर प्रश्न विचारला तर तुमची पसंती कोणाकडे असेल?
ठाकरेकडे.
ठाकरेंकडे. ठाकरेंकडे का?
आता ठाकरेंकडे म्हणजे पहिल्यापासून आम्ही ठाकरेंकडे जाऊ ना.
आता मागील 15 वर्ष इथे आमदार 3 टर्म निवडून आलेले जे भरतशेठ गोगावले आहेत, तर भरतशेठ गोगावले यांना नापसंती का या विभागातून मिळते?
आम्ही त्यांच्याकडे पहिल्यापासूनच नाही, 15 वर्षच नाही.
नाही आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होतो, आता आम्ही उबाठेकडे आहोत.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की आपल्या विभागातून जे मतदान होईल ते मतदानाची टक्केवारी कोणाच्या बाजूने जास्त असेल?
ते दोघांच्या पण बाजून सेम सेम जाईल.
दोघांच्या पण बाजूने सेम सेम आहे. तर हे आपल्या बरोबर होते या गावातील ग्रामस्थ. काका, नाव काय तुमचं?
रामचंद्र खानविलकर.
रामचंद्र खानविलकर यांचं असं मत आहे की या विधानसभा क्षेत्रामध्ये भालेगावामधून निजामपूर विभागातून जे मतदान होईल ते मतदान 50-50% होईल आणि जी पसंती आहे ती आहे शिवसेना उबाठाला.